नामदार पंकजाताई मुंडे यांचे परळीला नवीन वर्षाचं पहिलं गिफ्ट. पशुवैद्यकीय महाविद्यालयास मिळाली कॅबिनेटची मंजुरी. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. पाचशे चोपन्न कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांच्या तरतुदीस राज्य सरकारची मान्यता. राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल तसेच पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांनी परळी मतदारसंघाला महाशिवरात्री व नवीन वर्षाचं पहिलं गिफ्ट दिलं आहे. परळी येथे नवीन पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यास आज राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून यासाठी पाचशे चौसष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांच्या तरतुदीस मंजुरी मिळाली आहे. नामदार पंकजाताई मुंडे पशुसंवर्धन मंत्री झाल्यानंतर सर्वात प्रथम त्यांनी जिल्ह्यात परळी येथे नवीन पशुवैद्यकीय महाविद्यालय मंजूर करून आपल्या विकासाभिमुख कामाची चुणूक दाखवून दिली आहे. त्यांनी दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्या टीमने नऊ फेब्रुवारी रोजी परळी शहरातील मेरू पर्वतावर आणि लोणी येथे यासाठी जागेची पाहणी केली होती व तसा अहवाल शासनाकडे सादर केला होता. महाविद्यालय स्थापन होण्याकरिता लागणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा, पाण्याची उपलब्धता तसेच इतर आवश्यक बाबी या दोन्ही ठिकाणी सहजपणे उपलब्ध असल्याने महाविद्यालय स्थापन करण्याकरता कसलीही अडचण येणार नाही असे संबंधित अधिकाऱ्यांनी शासनाला कळवले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली व उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत परळी येथे पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यासाठी पाचशे चौसष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या निर्णयाबद्दल नामदार पंकजाताई मुंडे यांनी मुख्यमंत्री फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.